मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील, पाटील भाग्यश्री क्रिएशनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच मैत्रिणींचे भरपूर मेसेज आहेत, कॉल आहेत की ताई तुम्ही नेक्स्ट बॅच कधी सुरू करताय. तर आज त्या संदर्भात मी तुम्हाला सांगणार आहे किंवा बोलणार आहे की आपली नेक्स्ट बॅच कधी सुरू होते, फीज किती असणार आहे, कोणते कोणते ब्लाऊज शिकवले जाणार आहेत, काय काय शिकवलं जाणार आहे, रेकॉर्डेड व्हिडिओ मिळणार आहेत की नाही, सोबत आम्हाला काय काय मटेरियल दिले जाणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना कोणाला ब्लाऊज शिकण्याची इच्छा असेल ते आपल्याकडे क्लास जॉईन करू शकतात. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. मैत्रिणींनो, येत्या एक नोव्हेंबरपासून आपला basic to advance blouse master course सुरू होतोय, ज्यामध्ये तुम्हाला आठ सात ते आठ प्रकारचे ब्लाऊज शिकवले जाणार आहेत. प्रिन्स कट, कटोरी, three piece prince cut, four tucks, सर्व प्रकारचे boat neck blouse, one tucks blouse सर्व शिकवलं जाईल. दोरी तयार करणे, सोबत तुम्हाला रेडीमेड क्लिप I टक करणे, हाताने हुक I टक करणे. ब्लाऊजमध्ये कटिंगच महत्त्वाची नसते. आपण समजा कटिंग कितीही परफेक्ट केली पण स्टिचिंगमध्ये सुद्धा आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यावी लागत असते. जर आपलं कटिंग स्टिचिंग परफेक्ट असेल तर आपलं फिटिंग आणि फिनिशिंग ब्लाऊजमध्ये परफेक्ट येतं. ओके, तर तुम्हाला स्टिचिंगमध्ये भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा सांगितल्या जाणार आहेत. प्रत्येक गोष्ट कटिंगवरती नाही तर स्टिचिंगवरती सुद्धा काही पॉईंट्स डिपेंड करतात. तर ते तुम्हाला ते पॉईंट्स तुम्हाला आत्तापर्यंत माहिती आहेत की नाही, पण मी एवढं सांगू शकते की माझ्याकडून तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळणार आहे. सोबत फीज पण आपली अफोर्डेबल आहे की सगळ्यांना फीज द्यायला परवडेल, आणि नाही परवडलं तर तुम्ही टप्प्याटप्प्याने सुद्धा फी देऊ शकतात, ही सुद्धा सोय आपण केलेली आहे. तर येत्या वीस ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे आज तुमची सतरा तारीख आहे, सतरा ऑक्टोबर, आणि वीस ऑक्टोबरपर्यंत जर तुम्ही ॲडमिशन केलं तर तुम्हाला पंधरा टक्के डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation application download करायचं आहे आणि लगेच आपली सीट बुक करा. कोर्सची लिंक, ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, किंवा तुम्हाला कोर्सबद्दल अजूनही काही माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवरती माझा नंबर दिसत असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. कोर्सबद्दलची अजून डिटेल्स तुम्हाला दिली जाईल. पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सर्व प्रकारचे डिटेल्स मिळूनच जाणार आहे. सोबत तुम्हाला आपला रोजचा लाईव्ह क्लास होत जाईल. बारा ते दोन वेळ मी ठेवलेली आहे. थोडेफार बदल करता आले, बऱ्याच जणांना काही प्रॉब्लेम असतात बारा ते दोनमध्ये, तर आपण टाईम चेंज पण करू शकतो. ओके, किंवा हाच कोणाला काही प्रॉब्लेम नसेल आपल्या ग्रुपमध्ये तर तुम्हाला हाच टाईमवरती आपला रोजचा लाईव्ह क्लास होत जाईल. व्हॉट्सअपला पण आपला ग्रुप असतो, ॲप्लिकेशनमध्ये पण ग्रुप असतो. केव्हाही काहीही डाऊट असेल तर तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये बिनधास्तपणे विचारू शकतात.
क आपल्या ब्लाऊजच्या कटिंगमध्ये साईजनुसार बदल होतात, त्यासाठी आपण फॉर्म्युले वापरतो, चार्ट असतात आपल्याकडे, ते चार्ट आणि फॉर्म्युले किंवा काही नोट्स असतील, कोर्सचे रेकॉर्डेड व्हिडिओ असतील, ते तुम्हाला सर्व मटेरियल कायमस्वरूपीसाठी दिलं जाणार आहे. मैत्रिणींनो, तर वाट कसली बघताय, लिमिटेड सीट्स आहेत, लगेच प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation application download करा आणि लगेच आपले सीट बुक करा. तुम्हाला भरपूर नवीन गोष्टी शिकायला मिळतील, एवढे सगळे ब्लाऊज शिकायला मिळतील. हा क्लास केल्यानंतर तुम्हाला कुठेही क्लास करायची गरज पडणार नाही. आणि जर तुम्हाला आपली ही आता चौथी बॅच असणार आहे बेसिक टू ॲडव्हान्स ब्लाऊज कोर्सची, पहिल्या तीन बॅचेसमध्ये चाळीस चाळीस पन्नास पन्नास स्टुडंट शिकून गेले, त्यांचे फीडबॅक जर तुम्हाला बघायचे असतील तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि सांगा ताई आम्हाला स्टुडंट फीडबॅक शेअर करा, तर तुम्हाला मी माझ्या या आधी शिकून गेलेल्या स्टुडंटचे फीडबॅक, स्टुडंटने कटिंग स्टिचिंग केलेले ब्लाऊज हे सर्व तुम्हाला व्हॉट्सअपला बघायला मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही बिनधास्तपणे आपला हा क्लास जॉईन करू शकतात. तर तुम्ही आपल्या ब्लाऊजचा तुम्हाला प्रत्येकाला वाटत असतं की आपण घरी बसून काहीतरी केलं पाहिजे. तर आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणी अशा असतात की ते घराच्या बाहेर जाऊन जॉब करू शकत नाही, तर त्यांना वाटतं मी पण घरी बसून दोन पैसे कमवले असते तर चांगले झाले असते. बट आपला हा जो ब्लाऊज स्टिचिंग किंवा ड्रेस जे पण असेल ते जो आपला बिझनेस आहे, हा बिझनेस असा आहे हा कधी बंद पडणार असा बिझनेस नाही. ओके, ब्लाऊज आपण नेहमी घालतो, कपडे आपण नेहमी घालतो, तर तो आपला नेहमीचा बिझनेस आहे. भले कोणतेही बिझनेस ट्रेंडमध्ये येऊ द्या, ते बॅक जातात, बट हा जो बिझनेस आहे हा कधीच बंद पडणार नाही. आणि तुमची जर ब्लाऊजमध्ये फिटिंग फिनिशिंग परफेक्ट असेल तर तुम्हाला कस्टमर जॉईन व्हायला पण वेळ लागणार नाही. जर तुम्हालाही वाटत असेल की घरी बसून आम्ही सुद्धा दोन पैसे कमवायला पाहिजे, तर तुम्ही नक्की घ ब्लाऊज शिका आणि तुम्ही सुद्धा आपली रोजची इन्कम सुरू करा. आ आजकालच्या वाढत्या महागाईमुळे प्रत्येक जर दोन्ही घरातले जर दोन्ही व्यक्ती एकमेकांना सपोर्ट करत असतील तरच आपण पुढे जाऊ शकतो, असं म्हणजे प्रत्येकाला वाटत असतं. तर मैत्रिणींनो, तुमचे विचार काय आहेत ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला बरोबर सांगितलं की चुकीचं सांगितलं ते पण नक्की सांगा. आणि हा कोर्स जॉईन करायचा असेल तर लगेच तुम्ही आपले सीट बुक करा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला, thank you so much. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्यांना कोणाला ब्लाऊज क्लास करायचा असेल तो आपला हा क्लास जॉईन करू शकतात. Thank you so much, bye, take care. अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये आपण लवकर भेटू.